हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात गेल्या काही दिवसांपासून वीज वितरण कार्यालयाच्या वतीने शहरात सक्तीने स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले असून याच्या विरोधात सकल मराठा सेना पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख प्रल्हाद तालुगडे यांच्या नेतृत्वाखाली व सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली वीज वितरण कार्यालयावर पायताण मोर्चा काढण्यात आला. पेठ वडगाव व पंचक्रोशीत इथून पुढे कुठेही स्मार्ट मीटर बसवू नयेत, बसवलेली मीटर काढावी, तसेच मीटर बसवण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्याला पायतानाने फोडून काढणार असल्याचा इशारा या प्रसंगी देण्यात आला. शहर व परिसरात अन्यायकारक असणारी स्मार्ट मीटर बसवू नयेत याबाबत या अगोदरही निवेदन देण्यात आले आहेत. नागरिकांकडून प्रचंड विरोध असतानाही वीज वितरण कंपनीने स्मार्ट मीटर बसवण्यास सुरू केली होती. अखेर वीज वितरण कंपनीच्या या अन्यायकारी भूमिकेच्या विरोधात पायताण मोर्चा काढण्यात आला. शहरातील मुख्य चौकांमधून मार्गस्थ होत हा पायताण मोर्चा वीज वितरणाच्या कार्यालयावर धडकला. या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांना याबाबत जाब देखील विचारण्यात आला.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. महावितरणच्या कायद्यानुसार किंवा नियामक आयोगानुसार वीज दराच्या स्मार्ट मीटरची सक्ती करता येणार नाही. ग्राहकांच्या संमतीशिवाय कुठल्याही प्रकारचं स्मार्ट मीटर बसवता येणार नाही. परंतु वडगावच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आमच्या अशिक्षित भागामध्ये इंदिरानगर असेल, तांबे वसाहत असेल, सिद्धार्थनगर असेल, या भागामध्ये जी स्मार्ट मीटर बसवलेले आहेत यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं संमतीपत्र घेतलेलं नाही. जबरदस्तीनं स्मार्ट मीटर बदलले आहेत आणि गेल्या 3 महिन्यापासून हा कालावधी चालू आहे. 3 महिन्यात आम्ही या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की स्मार्ट मीटर बसवू नका, परंतु त्यांनी कुठलीही जनजागृती केली नाही आणि म्हणून आज वडगाव शहरामध्ये महावितरण कार्यालयावर पायतान मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सकल मराठा सेना पक्षाच्या वतीनं या पक्षाचे अध्यक्ष प्रल्हाद तालुगडे यांचं नियोजन केलेलं आहे. आणि आम्ही आज या ठिकाणी MSEBला सांगतो की आमच्या घरात आमच्या संमतीशिवाय बसवलेली स्मार्ट मीटर आहेत ती येत्या 4 दिवसाच्या आत काढून घ्या. जर नाही घेतली तर पुढच्या 5 दिवसापासून आम्ही खाजगी वायरमन नेमू आणि ते स्मार्ट मीटर काढून घेऊ आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा तुमच्या दारात आणून त्याचं जाळू, त्याचं दहन करू. कारण ही स्मार्ट मीटर म्हणजे भविष्यकाळात प्रीपेड मीटर होणार आहे. कारण या मीटरमुळं तुमच्या खिशातले पैसे अगोदर मोबाईल सारखं होणार आहे. मोबाईलचा रिचार्ज संपला की फोन यायचं बंद होत्यात, फोन करायचं बंद होत आहे. तसं रात्री 10ला जर तुम्ही रिचार्ज मारा, रात्री 10ला तुमच्या घरातली लाईट जाणार आहे. हे 100% प्रीपेड होणार आहे. कुणी कुठलाही अधिकारी काही जरी सांगितलं तर हे अदानींचे आणि अंबानींचे एजंट आहेत. प्रत्येक मीटर बसवण्यामागे त्यांना कमिशन मिळत आहे, हा माझा या अधिकाऱ्यांच्यावर आरोप आहे. आणि म्हणून उद्याच्या कालावधीमध्ये वडगावकरांना विनंती आहे, जर कोण तुमच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर बसवायला आला, आज आपण पायतान मोर्चा काढलाय, तुम्हाला आम्ही आदेश देतो पायतानानं हाना, त्याचा गुन्हा स्वीकारायची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहे.
वडगाव शहरात व पंचक्रोशीतून नागरिकांचा स्मार्ट मीटरला होत असलेला विरोध लक्षात घेता संबंधित अधिकाऱ्यांनी स्मार्ट मीटर बसवण्यास स्थगिती देत असल्याबाबतचे लेखी आश्वासन दिले. सकल मराठा सेना पक्षाचे हे पहिलेच आंदोलन होते. या आंदोलनाला यश आल्याने पक्षप्रमुख आल्हाद तालुगडेंनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी पक्षप्रमुख प्रल्हाद तालुगडे, शिवाजी पाटील, प्रकाश माने, अभिजित पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या मोर्चामध्ये जयवंत पाटील, धनंजय गोंदकर, प्रज्योत शहा, संगीता सूर्यवंशी, माया तालुगडे, सुनीता गोंदुरे, सुनील आयरेकर, अभिजित पाटील, बजरंग साबळे, नंदा पाटील, राजू महाजन, सर्जेराव तालुगडे आदी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.